नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज मी स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. अधिवेशनात मिळणार जुन्या पेन्शनची खुशखबर, old pension scheme. Title आहे अधिवेशनात मिळणार जुन्या पेन्शनची खुशखबर, old pension scheme. या संदर्भाची बातमी मुंबई लोकमत नेटवर्क यांच्याकडून प्राप्त झाली असून राज्य सरकारी कर्मचारी व अधिकाऱ्यांची अनेक वर्षापासून जुनी पेन्शन योजना विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जाहीर होऊ शकते. सेवानिवृत्तींना सामाजिक व आर्थिक सुरक्षा मिळेल अशा पद्धतीने पेन्शन लागू करण्याचे लेखी आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. सेवानिवृत्तीच्या दिवशी असलेल्या मूळ वेतनाच्या 50% रक्कम आणि महागाई भत्ता यांची एकत्रित रक्कम ही जुन्या पेन्शन योजनेत पेन्शन म्हणून दिली जात असे. नवीन पेन्शन योजनेत कर्मचाऱ्यांच्या वेतनातून मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातून 14% आणि कर्मचाऱ्यांचे 10% योगदान मिळून जी रक्कम येते ती बाजारात गुंतवणूक करून त्याच्या परताव्यातून पेन्शन दिली जाते. जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजनाच्या रकमेत जो फरक आहे तो कर्मचाऱ्यांना तिसऱ्या पेन्शन योजनेत भरून दिला जावा अशा प्रकारचा सरकारचा प्रयत्न असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. कर्मचाऱ्यांचे 10% अनुदान कापू नका, समजा कापणारच असाल तर निवृत्तीच्या वेळी 60% रक्कम परत करा अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली होती. समितीच्या शिफारशी, जी समिती नेमली होती त्या समितीच्या शिफारशी पुढील प्रमाणे. माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सरकारने एक समिती नेमली होती. या समितीच्या मुख्य शिफारशी पुढील प्रमाणे आहेत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीच्या दिवशी देय वेतनाच्या 50% निवृत्ती वेतन महागाई भत्त्यासह द्यावे. त्यानंतर सरकारकडून 14% व कर्मचाऱ्यांकडून 10% ही अंशदान कायम ठेवून कर्मचाऱ्यांना 10%च्या संचित रकमेचा परतावा NPS प्रमाणे लागू करावा. स्वइच्छाधीन अधिकार ठेवून GPF सुविधा सुरू करावी. परतफेडीच्या तत्वावर अंशदानाची संचित रकमेतून काही रक्कम देय करण्याबाबत विचार करावा. 4. समाज सेवेत असताना मृत्यू झाल्यास अंतिम वेतनाच्या 60% व कमीत कमी 10,000 कुटुंब निवृत्ती वेतन द्यावेत. ही मुख्य सचिवासोबत बैठक. फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात जुन्या पेन्शन बाबत घोषणा केली जाऊ शकते असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. आणि या पार्श्वभूमीवर मुख्य सचिव नितीन करीर यांच्यासोबत 6 फेब्रुवारी रोजी संघटना प्रतिनिधीसह प्राथमिक चर्चा झाली. या चर्चेच्या वेळी प्रतिनिधींनी समितीच्या अहवालावर ठळक शिफारशी अवगत करण्यात आल्या. त्यानंतर शुक्रवारी अंतिम चर्चा झाली आणि या मागणीची पूर्तता करण्यासाठी 5 महत्त्वाच्या शिफारशी केल्या होत्या. अशाही माहिती राज्य सरकारी आणि निम सरकारी कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी संघटनाच्या समन्वय समितीचे निमंत्रक विश्वास काटकर यांनी दिले होते. आणि म्हणून लोकमत मध्ये येणारी ही जी बातमी आहे, अधिवेशनात मिळणार जुन्या पेन्शन योजनेची खुशखबर. मी आपणास जे माहिती सांगितली ही सर्व माहिती या न्यूज मध्ये देण्यात आली आहे. आपणासाठी हा व्हिडिओ मित्रांनो व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.